मोठ्या सणाला सुरुवात झाली असून आपण बघू शकतो दिवाळी निमित्त मातीचे दिव्याला एक मोठी मागणी गडचिरोली जिल्ह्यात आहे. बाजारपेठ सजलेली आहे. दृश्यामध्ये आपण बघू शकतो कशा प्रकारे हे दृश्य आपण गडचिरोली जिल्ह्यातील इंदिरा चौकातील दृश्य आहे. रंगरंगोटीचे कलर इथे दिसत आहेत, दिवाळीचे दिवे जे आहेत ते दिसत आहेत आणि मातीच्या दिव्याला मोठी मागणी गडचिरोली जिल्ह्यात होत आहे आणि मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी करण्यासाठी नागरिक जे आहेत ते खरेदीसाठी निघालेले आहेत. छोटे छोटे मूर्त्या ज्या आहेत त्या आपण बघू शकतो कशा प्रकारे इथे दिसत आहेत आणि मुख्य रस्त्यावर गडचिरोली जिल्ह्यात बाजारपेठ सजलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला वर्ग जे आहे ते बाजारपेठेत दिसत आहे आणि मोठ्या संख्येत खरेदी जी आहे ते सध्या सुरू आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यातील हा जो रस्ता आहे या रस्त्यावर नेहमी दरवर्षी बाजारपेठ सजत असते आणि आपण बघू शकतो कशा प्रकारे वेगवेगळ्या आकाराने तयार केलेले मातीचे दिवे जे आहेत ते आपण दृश्यामध्ये बघू शकतो. आणि हे दृश्य जे आहे ते रंगरंगोटी, दिव्याची रंगरंगोटी करताना आपण बघू शकतो आणि छोटे मोठे अनेक मातीचे दिवे जे आहेत ते इथे दिसत आहेत. आणि गडचिरोली जिल्ह्यात दिवाळी चांगल्या पद्धतीने उत्साहाने जावो अशी एक कामना हे स्थानिक करीत आहेत. आणि गडचिरोली जिल्ह्यात मातीच्या दिव्याला खरेदी करण्यासाठी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात इथे दिसत आहे आणि सध्या एक 2-3 दिवस बाजारपेठ गडचिरोली जिल्ह्यात सजून मिळेल, कारण की हा जो बाजारपेठ आहे ते मुख्य भाग आहे बाजारपेठेचा आणि मोठी गर्दी बाजारपेठेत आहे. आणि सध्या गडचिरोली जिल्ह्यातील अनेक भागात अशीच खरेदी स्थानिक करीत आहेत. ही दिवाळी शांती सुख समृद्धीची जावी हीच प्रार्थना करीत कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत VMD Irfan, TV9 Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.